कडेगाव तालुक्यातील वांगी येथील पल्लवी नितीन शिंदे वय 9 वर्ष या मुलीचं घराच्या बाजूला असलेल्या आंब्याच्या झाडास गळफास लावून मृत्यू झाल्याची घटना घडली. प्राथमिक तपासात खेळताना गळफास लागण्याची शक्यता वर्तवली जात आहे. चिंचणी वांगी पोलीस या घटनेचा तपास करत आहेत. पोलिसांनी दिलेली माहिती अशी की वांगी तालुका कडेगाव येथील गावाच्या पश्चिम बाजूस असलेल्या मोकळे मळा येथे नितीन शंकर शिंदे हे आपल्या सहकुटुंबासह रानातील वस्तीवर राहत होते. नितीन यांना 11 वर्षांचा मुलगा व 9 वर्षांची पल्लवी ही मुलगी आहे. सायंकाळी 6 वाजण्याच्या सुमारास घराबाहेर पल्लवी पडली होती. तिची आई घरातच होती. वडील नितीन हे मोठ्या मुलाला घेऊन कराडला गेले होते, तर आजोबा देखील बाहेर गेले होते. पल्लवी बराच वेळ झाला तरी परत आली नाही, त्यामुळे आईने तिचा शोध सुरू केला. तेवढ्यात घरातील लोक आले. सर्वांनीच तिची शोधाशोध सुरू केली. तेव्हा रात्री उशिरा घराच्या दक्षिण बाजूस असलेल्या आंब्याच्या झुडपास गळफास लावून घेतलेल्या अवस्थेत पल्लवी आढळून आली. वडिलांनी तिला तातडीने चिंचणी वांगी ग्रामीण रुग्णालयात दाखल केले, परंतु ती मृत झाल्याचे डॉक्टरांनी घोषित केले. मिरज येथील शासकीय महाविद्यालयात उत्तरीय तपासणी करण्यात आली. खेळताना ओढणीने गळफास लागून ती मृत झाल्याचे पोलिसांच्या प्राथमिक तपासात व फॉरेन्सिक लॅबमधील तपासणीत स्पष्ट झाले आहे. घटनास्थळी उपअधीक्षक विपुल पाटील यांनी भेट दिली. अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक राहुल घुगे करत आहेत.